नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी बनवणार आहोत. अतिशय सोपी आहे, त्याचबरोबर कुठलंही वाटण न बनवता, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट ही थाळी आपली तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण भजी करण्यासाठी भजीचं जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. तर ओवा अशा पद्धतीने हातावरती थोडासा क्रश करून घालणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता हे छान असं चमच्याच्या सहाय्याने एकत्र करून घेतले आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून ह्याचं जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बॅटर बनवलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात झाकून. त्यानंतर आपण वरण भातासाठी कुकर लावणार आहोत. त्यासाठी ही मूग डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये तांदूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ आणि डाळ जी आहे ते सुरुवातीला आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता याच्यातील जे पाणी आहे ते मी एकदा काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. दोन्हीमध्येही पाणी घातलेलं आहे. आता आपण जी डाळ आहे आणि तांदूळ आहे त्याच्यामध्ये तांदूळामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर डाळीमध्ये हळद घातलेली आहे. यामुळे वरणाला रंग जो आहे तो खूप छान येतो आणि हे एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण हे कुकरला लावून घेऊयात. तर कुकरमध्ये पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. यामुळे कुकर जो आहे तो आपला स्वच्छ राहतो. आता हे याच्या 2 हाय फ्लेमवरती आणि एक मीडियम फ्लेमवरती शिट्टी काढून घेणार आहे. आता आपण sandgyachi bhaji बनवतोय. त्यासाठी एका कढईमध्ये सुरुवातीला सांडगे घातलेले आहेत. हे सांडगे जे आहेत ते आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकून आपल्याला अगदी थोडेच भाजायचे आहेत, जास्तसुद्धा भाजायचे नाही. जर जास्त सांडगे भाजले गेले तर शिजण्यासाठी वेळ लागतो. पाहू शकता हलकेसा यांचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये पुन्हा भाजी बनवण्यासाठी तेल घातलेलं आहे. साधारणतः 1.5 पळी एवढं. हे तेल छान तापल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतलेला आहे. हा कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतला की याच्यामध्ये आपण बारीक ठेचलेला आला आणि लसूण घातलेला आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि हा आता सर्व कांदा आणि हे आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी छान असं परतलेलं आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि काळं तिखट जे आहे ते 1.5 चमचा घातलेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला किती कमी जास्त हवं आहे त्यानुसार तिखटाचं प्रमाण करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये जे परतून घेतलेले भाजून घेतलेले सांडगे आहेत ते घातलेले आहेत. त्याचबरोबर सांडग्यामध्ये आपण आता तूरची डाळ जी आहे ती मी 15 मिनटं भिजत ठेवली होती, ही डाळ घालणार आहोत. यामुळे ही sandgyachi bhaji जी आहे ती आणखी खायला छान लागते. आता ही जी डाळ आहे ती सर्व आपण घातलेली आहे आणि सर्व हे एकत्र करून घेऊयात.
त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे, कारण हे सांडगे आणि डाळ दोन्ही शिजण्यासाठी पाणी लागतं. आपण ही भाजी आहे ती थोडीशी सुकी अशीच करणार आहोत, म्हणजे आपल्याला पातळसर अशी करायची नाही, परंतु शिजण्यासाठी पाणी लागतं म्हणून पाणी घातले आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घातलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे आपण शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घातलेलं आहे आणि सर्व आता हे एकत्र करून घेऊयात. आणि आता याच्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्यापूर्वी आपण याला एक छान अशी उकळी काढून घेतलेली आहे आणि उकळी काढल्यानंतर गॅसची फ्लेम आपण लो केलेली आहे आणि आता शिजेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता हे भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण आमरस बनवणार आहोत. तर आंबे मी अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये ठेवले होते. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आंबे जे आहेत ते बाधत नाहीत, त्यासाठी आपल्याला खाण्यापूर्वी किंवा रस बनवण्यापूर्वी पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर एक आंबा मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो देठाकडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आपल्याला ना मिक्सर ना रवी कशाची गरज न पडता अतिशय झटपट सोप्या पद्धतीने हा रस जो आहे तो तयार होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आंबा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. जर आपण फक्त साल काढून जर याच्यामध्ये रस पाडला तर आपल्याला आतमध्ये आंबा खराब आहे का हे कळत नाही, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कापूनच ह्याचा जो रस आहे तो करायचा आहे. आता एक जी मोठी फोड आहे ती मी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ज्याप्रमाणे खिसतो त्याप्रमाणे ह्या चाळणीमध्ये जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला खिसूनच थोडक्यात हा रस जो आहे तो काढून घ्यायचा आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, जास्त पसाराही होत नाही आणि हाताचा राडासुद्धा होत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आपला मस्त असा रस जो आहे तो तयार होतो. आता अशाच पद्धतीने मी 5 आंब्यांचा या ठिकाणी जो रस आहे तो काढून घेणार आहे. आपला जो रस आहे तो या ठिकाणी काढून झालेला आहे. आता चाळणीमध्ये पाठीमागच्या बाजूने पाहू शकता हा रस जो आहे तो छान साचलेला होता, तो चमच्याच्या सहाय्याने काढून घेतलेला आहे आणि मस्त असा दाटसर आपला हा रस जो आहे तो तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आंबट कितपत आंबा आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जर आणखी पातळसर असा रस हवा असेल तर आपण याच्यामध्ये दूध घालू शकता. जर पाणी घातलं तर रस बाधू शकतो, त्याच्यामुळे दूध घालायचं आहे किंवा मग याच्यामध्ये आईस क्यूबसुद्धा घालून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पाहू शकता अतिशय मस्त असा आमरस जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण हा झाकून बाजूला ठेवूया किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता आपली भाजीसुद्धा पाहूया. तर भाजीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. मध्यंतरी मी 1-2 वेळेला चेक केली होती शिजली आहे की नाही. आता हलवून घेऊया. तर पूर्ण आपल्याला सुकीसुद्धा होऊ द्यायची नाही, कारण याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश राहून द्यायचा आहे, कारण थंड झाल्याच्या नंतर ही पुन्हा आणखी दाटसर होते. आता याच्यावरती कोथिंबीर घालूयात आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर छान अशी आपली ही sandgyachi bhaji तयार झालेली आहे. आमरस आणि sandgyachi bhaji एकदम छान लागते. तर आता गॅस बंद करून ही भाजीसुद्धा झाकून आपण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर आपण आता पुरीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर यासाठी मी फक्त गव्हाचं पीठ आज वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून अगदी मऊ परंतु घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जर पुरीसाठी घट्टसर पीठ मळलं तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते छान फुगतातही आणि जास्त वेळ फुगलेल्यासुद्धा राहतात. आता या ठिकाणी पाहू शकता घट्ट असं पीठ मळलेलं आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं तेल लावून हे पीठ जे आहे ते आपल्याला साधारणतः 10 मिनिटांसाठी भिजण्यासाठी आपण हे बाजूला ठेवणार आहोत. तर त्यासाठी हे तेल लावून आपल्याला आता झाकून आपण हे ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपल्याला आता पुढची तयारी करून घ्यायची आहे. म्हणजेच आपण जे भजीचं पीठ जे आहे ते मळून ठेवलेलं होतं ते आपल्याला थोडंसं घट्टसर झाल्यासारखं वाटत आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून याचं छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि आज आपण कांदा न वापरता बटाट्याचे भजी बनवणार, त्यासाठी बटाट्याचे अशा पद्धतीने साल काढून स्लाइस केलेले आहेत आणि ह्याच्या आता आपण भजी तळून घेऊयात. तर तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं. आता सुरुवातीला आपण पापड जे आहेत ते तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये कुरडई तळणार आहोत. हे सुद्धा आपल्याला सुरुवातीला तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जी भजी आहे ती काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एक एकच आपल्याला तळलेली दाखवलेली आहे, कारण वेळ वाचण्यासाठी. यानंतर आपण याच्यामध्ये जी तांदळाची पापडी असते ती सुद्धा तळून घेतलेली आहे, हे सुद्धा काढून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये भजी जी आहे ती सोडून घेणार आहोत. तर मस्त अशी बटाट्याची भजी जी आहे ती छान लागतात. त्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही, त्याच्यामध्ये आपण गरम तेल घातलेलं आहे, यामुळे सोडा घालण्याची गरज पडत नाही. आणि आता चमच्याच्या साहाय्याने ही भजी जी आहे ती तेलामध्ये मी सोडून घेते. भजी सोडताना तेलाची तापलेला असावा, परंतु गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर भजी जी आहे ती लगेच करपतात. आता आपली भजी जी आहे ती मस्त आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने मध्यंतरी आपण हलवूनसुद्धा घेणार आहोत. पाहू शकता छान असा यांना गोल्डन रंगसुद्धा आलेला आहे आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण ही काढून घेऊया आणि राहिलेलीसुद्धा आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. आता आपलं पीठसुद्धा पुऱ्याचं छान असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे हलक्या हाताने मळून घेणार आहोत आणि छान अशा आपल्याला आता याच्या पुऱ्या ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या करताना शेवटी करायच्या म्हणजे गरम गरमसुद्धा राहतात आणि त्याचबरोबर छान अशा फुगलेल्यासुद्धा राहतात. आता आपण याचे जे आहेत ते पुऱ्या करण्यासाठी छोटे छोटे गोळे जे आहेत ते करून घेणार आहोत. तर मी सुरुवातीला 4 ते 5 पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी लाटून घेणार आहे आणि त्यानंतर आपण त्या तळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला त्याचे गोळे करून घेतले आणि तेलामध्ये बुडवून आपल्याला ही पुरी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. खूप जास्त मोठेही नाही आणि लहानही नाही आणि जाड नाही आणि अगदी पातळही नाही, अशा मीडियम अशा आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी सुरुवातीला 5 पुऱ्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. भजी केलेल्या तेलामध्येच आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहोत.
तर पुरी टाकल्याच्या नंतर आपल्याला झाऱ्याने थोडीशी ती अशा पद्धतीने प्रेस करायची आहे, म्हणजे छान अशी टम्म आपली पुरी फुगते. तर पाहू शकता ही पुरी जी आहे ती मस्त अशी फुगलेली आहे. आता पुरी जी आहे ती तळताना जास्त वेळा पलटी करायची नाही, जर जास्त वेळा आपण पलटत राहिलो तर तेल जास्त शोषून घेते, त्यामुळे आपल्याला 2 ते 3 वेळाच ती पलटी करायची आहे. आणि आता छान अशी पुरी आपली तळून झालेली आहे, आपण काढून घेऊयात. तर शक्य होईल तेवढं आपल्याला तेल जे आहे ते नितळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त तेलकट अशा पुऱ्या राहत नाही. आणि मीडियम गॅसवर तळायच्या आहेत, म्हणजे जास्त वेळ छान अशा फुगलेल्याच राहतात. त्याच पद्धतीने बाकीच्यासुद्धा पुऱ्या मी करून घेणार आहे. आपले जे सर्व पदार्थ आहेत ते बनवून झालेले आहेत, आपण सर्व करूयात. तर पहिलं म्हणजे आमरस, त्यानंतर सांडग्याची जी आपण भाजी बनवली आहे ती भाजी, वरण, वरणालासुद्धा मी फोडणी देऊन घेतलेली होती. त्यानंतर भात जो बनवलेला आहे तो भात. तर मस्त अशी आपली थाळी अगदी झटपट तयार होते, पाहू शकता. त्यानंतर आपण बनवलेली जी भजी आहेत आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या. तर ही थाळी जी आहे ती आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट बनवू शकतो आणि कोणतंही आपण यासाठी वाटणसुद्धा बनवलेलं नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपली मस्त अशी टेस्टी थाळी जी आहे ती तयार होते. त्याचबरोबर पापड, पापडी आणि कुरडई हे सर्व आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि सोबतच काकडी. तर मस्त अशी पाहू शकता आपली थाळी ही तयार आहे. त्याचबरोबर आमरस जो आहे तो बाधू नये म्हणून त्याच्यावर थोडंसं आपण तूप घातलेलं आहे आणि वरणावरती सुद्धा तूप घालायचं आहे, म्हणजे खूप छान आपली ही थाळी जी आहे ती तयार होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तर तुम्हाला आज बनवली ही थाळीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.